नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मी उठून हे सुंदर असं दृश्य गॅलरीत येऊन बघत आहे. आज वेगळाच सूर्यप्रकाश आलेला होता. त्यानंतर मी सकाळची चहा, नंतर भांडी रचणं ही कामं आटपून गॅलरी स्वच्छ करण्यासाठी इकडे आलेली आहे. आज मला बेडशीटही धुवायच्या होत्या, तर त्या मी मशीनमध्ये लावून दिलेल्या आहेत धुण्यासाठी आणि दुसरीकडे मी आता गॅलरी स्वच्छ करून घेत आहे. हा गॅलरीचा कपाटाचा जो कॉर्नर आहे ना, त्यावरती बरीच धूळ जमली होती आणि आठ ते दहा दिवसापासून हा कॉर्नर स्वच्छच झालेला नव्हता. झाडांकडेही थोडं लक्ष द्यायचं होतं, थोडी कटिंग करायची होती, काही पानं सुकली होती ती काढून घ्यायची होती. तर मी आता गॅलरीची डीप क्लिनिंग करून घेत आहे. कधीही मला घरातला कुठलाही भाग स्वच्छ करायचा असेल, हॉल, बेडरूम, किचन, तर मी लवकर उठते सकाळी. म्हणजे सगळे उठण्याच्या दोन तास आधी उठते. मग तेवढ्या वेळामध्ये ना मी बऱ्यापैकी स्वच्छता करून घेत असते, कारण सगळेजण उठल्यावर ना त्यांच्याकडेच लक्ष दिलं जातं आणि प्रत्येकाला टिफिन देण्यात, परत त्यांचा सगळ्यांचा नाश्ता, हे सगळं करण्यासाठी ना मग आपला बराच वेळ जात असतो. तर सगळे उठण्याच्या आधीच जर थोडंही काम करून घेतलं तर बऱ्यापैकी वेळ आपल्याला म्हणजे मिळत असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, हा वेळ म्हणजे हा माझा असतो. मी जरी घरातील स्वच्छता करत असते, पण मी खूप या वेळामध्ये हॅपी असते. मी स्वतःशीच बोलत असते, स्वतःचीच मैत्रीण बनून स्वतःशी गप्पा करत असते मनातल्या मनात. लवकर उठण्याचा ना हा फायदा होतो की घरातली बरीचशी कामं सकाळच्या वेळामध्ये लवकर होतात आणि आपल्यामध्ये ना आपण सकाळी प्रसन्न असल्यामुळे, फ्रेश असल्यामुळे ना झटपट कामं होतात आणि महत्त्वाचं म्हणजे आपली एनर्जी लेवलही खूप असते या वेळात. माझ्या मैत्रिणीही मला नेहमी विचारत असतात की तू ही एक्स्ट्राची कामं केव्हा करते, तुला वेळ कसा मिळतो? तर मी ना अशा वेळेस वेळेतच ही कामं करत असते. ज्यावेळेस म्हणजे आजूबाजूला शांतता असते ना, तर त्यावेळेस ना बरीचशी कामं माझी होऊन जातात. आणि मी म्हणजे प्रत्येक कामाचं ना वेगवेगळे भाग केलेले आहेत, तीन ते चार भागमध्ये, की सकाळी कुठलं करायचं, दुपारी कुठलं करायचं, संध्याकाळी कुठली करायची कामं. तर त्यामुळे या नियोजनामुळे ना मला सगळं घर स्वच्छ ठेवणं, नीटनेटकं ठेवणं सोपं जातं.
एकाच दिवशी सगळंच घर पूर्ण काढून स्वच्छ करणं ते काही मला म्हणजे पटत नाही, कारण की अशा कामांनी ना खूप थकवा येतो. तर मी रोज टप्प्याटप्प्याने किंवा एक दिवसाआड ना घरातील कॉर्नर्स, नंतर जेही विस्कटलेलं आहे, मला वाटलं की कपडे विस्कटलेले आहेत, भांडी जागच्या जागी नीट नाही ठेवलेली आहे, तर ते मी अशा प्रकारे स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत असते. या कपाटावरचं जे टेबल क्लॉथ होतं ना ते फार म्हणजे फारच काळपट झालं होतं मातीने, कारण की आजूबाजूला खूप बांधकामं सुरू आहेत म्हणून. तर मग मी ते ना फेकून देण्याचा विचार केला, ते मी फेकून दिलं आणि त्यानंतर मी आता पेपर टाकलेले आहेत की पंधरा दिवसामध्ये पेपर चेंज करून फेकून द्यायचे, म्हणजे झंझटच नाही राहणार की पुसा वगैरे. तर बरीच धूळ येत असते आणि आपण घर कितीही स्वच्छ ठेवलं पण आपली गॅलरी जर स्वच्छ नसेल ना तर म्हणजे अचानक कोणी आलं किंवा स्वतःच्या मनालाही आपल्याला ना तिथे गेल्यावर फ्रेश वाटत नाही. म्हणून ना घरासोबतच आपल्याकडे गॅलरी एक असू द्या, दोन असू द्या किंवा प्रत्येक काही फ्लॅट्सला ना प्रत्येक रूमलाही गॅलरी असते, ती नेहमीच स्वच्छ करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण स्वतः जर गॅलरी स्वच्छ ठेवली नसेल ना तर आपल्याकडे कामवाल्या मावशी जर घर पुसण्यासाठी असतील तर त्याही गॅलरी स्वच्छ पुसत नाही किंवा त्या गॅलरीकडे इग्नोर करतात, म्हणजे पुसलं असं सांगतात आणि पुसतच नाही, असं माझ्या बऱ्याच मैत्रिणी म्हणतात. पण मी ना नेहमीच देताना इतकं स्वच्छ देते की समोरच्याला मी चान्सच देत नाही की म्हणजे ते कामचोरपणा करतील असं होऊ शकत नाही. मी गॅलरी म्हणा, घर म्हणा, स्वच्छ अगदी झाडून वगैरे ठेवलेलं असतं की मावशींनाही ते काम अगदी प्रामाणिकपणेच करावं लागतं. यात त्यांचाही दोष नसतो, कारण त्यांना अनेक घरांमध्ये कामं करायची असतात. जर ते आपलं डीप क्लीन करत बसले, कॉर्नर स्वच्छ करत बसले तर ते बिचारे एवढं म्हणजे कमवूही नाही शकणार. तर म्हणून ना मग आपण पण थोडंसं हातभार लावला तर दोघंही गोष्टी मॅनेज होतात. वैभवीताईंनी ना मला कमेंट केली होती की तुम्ही पायाची काळजी घ्या, अगदी बहिणीसारखीच कमेंट केली होती त्यांनी. बहीण जशीच त्यांनी बहीण जशी सांगते ना प्रेमाने त्याच पद्धतीने मला सांगितलेलं होतं की कोणी हेल्पला ठेवा. माझ्याकडे ना भांडे घासण्यासाठी एक ताई आहेत आणि घर पुसण्यासाठी भाभी आहेत, पण नेमकं असं झालं आहे दोन महिन्यापासून भाभी नेपाळला गेलेल्या आहेत आणि ज्या भांडे घासायला ताई येतात ना तर त्यांचे काही महिन्यापूर्वीच मिस्टर वारले.
अटॅकने. तर त्यांनाही लहान मुली आहेत, जेवढ्या माझ्या दोघं सेम वयाच्या आहेत त्या, त्याही आमच्या इथे बिल्डिंगमध्ये आधी वॉचमन होत्या. पण मग त्यांची मुलगी ना आजारी होती, तर त्यांनी ना दहा पंधरा दिवसासाठी म्हणजे सुट्टी घेतलेली आहे. मग एवढ्या दिवसांसाठी दुसऱ्यांना बोलवलं तर ते येत पण नाही आणि आले तर तेवढं प्रॉपर काम करत नाही. मी आता सध्या एका ताईंना बोलवलेलं आहे, त्या येत आहेत घर पुसण्यासाठी. ताई, तुम्ही मला छान कमेंट केली, प्रेमाने केली, आपुलकीने केली, त्यासाठी तुमचे मनापासून खरंच खूप आभार. गॅलरीला जे कॉर्नर होते ना, तर ते माझ्याकडे बांबू आहे गुढीपाडव्यासाठी वापरला जाणारा, तर त्याच्याने ना मी इकडे खाली हात जात नव्हता, तर मी त्याच्याने त्या कपड्याला लावून पुसून घेतलं आणि बाकीची गॅलरी हाताने पुसून घेतली. गॅलरी एकदम छान स्वच्छ चकाचक झालेली आहे. कपाटाच्या खालचा भागही मी बांबूचाच वापर करून स्वच्छ करून घेतला. हॉलमध्ये ना मला काल रात्री ना जाळं दिसलं होतं, तर मग मी विचार केला की सकाळी आता हॉलचं ना थोडं डीप क्लिनिंगच करून टाकू. तर हॉलला जेवढंही आहे पी ओ पी केलं ना, पी ओ पीच्या ज्या खाचा असतात ना तिथे हमखास जाळं तयार होतं आणि जिथे थंड वातावरण असतं ना तर तिथे जास्त जाळं तयार होतं. तर ह्या खाचांमध्येच मला थोडंसं जाळं दिसलं होतं. तर माझ्याकडे हा म्हणजे जाळं काढण्यासाठी ना हा ब्रश आहे, त्याच्या मदतीने मी जाळं काढून घेतलं संपूर्ण हॉलचं. सोप्याकडच्या भागात ना जाळं काढण्यासाठी ना मी त्यावरती आधीच बेडशीट टाकायला हवी होती, पण मला त्यावेळेस सुचलं नाही आणि मग नंतर वाटलं की अरे इथे परत थोडंसं काही कचरा वगैरे असेल तर तो पडला तर परत सोफा डीप क्लीन करावा लागेल, म्हणून मग मी त्यावरती बेडशीट टाकून घेतली. हॉलमधील जाळे काढून घेतल्यानंतर मी भिंतींनाही थोडासा तो ब्रश मारून घेतला व त्यानंतर मी संपूर्ण हॉल व घरच म्हणजे पूर्ण झाडून घेतलं. ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे, कारण की एवढं बघायला बोर होतं. नंतर मी बेडरूम आवरण्यासाठी आली. हे बेडरूमची मी बेडशीट ऑलरेडी धुण्यासाठी मशीनमध्ये लावलेलीच होती, ती वाळवायला टाकून दिली आणि नंतर मी ही बेडशीट या बेडवरती टाकून घेत आहे. बेडशीटसाठीही मला बऱ्याच कमेंट्स येतात की मी कुठून घेते. मी ही लोकल शॉपमधूनच घेते, मी ऑनलाईन नाही घेत बेडशीट्स ही, आणि खूप महागी नसतात, म्हणजे नॉर्मल प्राईज असते बेडशीट्सची. नाशिककर असतील तर ना मी ना इंडियन क्लासिकमधून घेते किंवा गोमंतक म्हणून शॉप आहे तिथूनही मी बेडशीट्स घेते. या ब्रशने ना गेल्या चार ते पाच वर्षात बेड क्लीन करण्यासाठी माझी खूप मदत केलेली आहे. कारण मी ना सकाळी बेडशीट्स क्लीन करून ठेवते ना, त्यानंतर मी रात्री फक्त ब्रशने असं झटकून घेते, कारण लहान मुलं ना दिवसभर बसतात म्हणजे बेडशीट्सवरती, तसं जेवण वगैरे नाही करत, पण म्हणजे ते पाय वगैरे पडलेले असतात, तर मग मी ब्रशने संपूर्ण क्लीन करते. गरज वाटलीच तर चेंज करते किंवा झटकून घेत असते. पण हा ब्रश खूप उपयोगी आहे. जर अशा पद्धतीची गादी असली ना, तर त्यासाठी हा ब्रश तुम्ही नक्कीच घ्या. बेडरूम तिघही क्लीन झाल्यानंतर मी किचन ओटा क्लीन करून घेतला, पण मला हा किचन सिंक एरिया होता ना, तो डीप क्लीन करायचा होता. कारण की किचन ओट्यासोबत हे पुसलं जातं, पण प्रॉपर असं म्हणजे भिंती वगैरे घासून होत नाही डेली. तर आज ना मला म्हणजे आता सध्या ते बोरिंगचं पाणी असल्यामुळे ना खूप डाग दिसत होते. तर मग मी हे डिशवॉश लिक्विड घेतलं. आधी आपल्या घासणीने संपूर्ण या आजूबाजूच्या भिंती घासून घेतल्या. त्यानंतर मी आपलं डिशवॉश लिक्विडनेच या नळाला घासत आहे आणि सिंक पण मी डिशवॉश लिक्विडनेच घासत आहे. हा ब्रश मी डीमार्टमधूनच आणलेला, आत्ता परवाच आणलेला. तर छान वाटला मला. एक किचन सिंकसाठी आणला आणि एक युटिलिटी एरियाच्या बेसिनसाठी आणलेला आहे. नळाचे मला तेवढे डाग गेलेले दिसले नाही, तर मी हँडवॉशने नळ स्वच्छ करून घेतला. हँडवॉशने खूप चकाकी येते नळांना. तर तुमचेही नळ खराब झाले असतील तर हँडवॉशने डेली क्लीन केले तरी चालतात. मी माझ्या बाथरूमचे हँडवॉशने डेली नळ क्लीन करते. डेली घरातील आपली कामं प्रॉपर म्हणजे वेळेवर कशी होतात, तर हे सगळं ना मला लवकर उठल्यामुळे शक्य झालेलं आहे. आधी ना लग्नानंतर सुरुवातीला म्हणजे हे सगळा अनुभव नसतो आपल्याला की कामं वेळेवर होण्यासाठी आपण त्यासाठी आधीच उठलं पाहिजे, लवकर उठलं पाहिजे. तर मी ना म्हणजे खूप चेंजेस केले स्वतःमध्ये. स्वच्छता तर मला लहानपणापासूनच आवडायची. मी माझ्या माहेरीही लहानपणापासूनच खूप कामं करायची. म्हणजे नंतर दहावीनंतर हॉस्टेलला होती मी. हॉस्टेलमधून घरी आल्यावरही मी संपूर्ण घर स्वच्छ अगदी चकाचक करायची. माझे वडील प्राध्यापक होते, पण आई ना शेती गावातच होती आमची. तर मग आई शेतावरती लक्ष ठेवायला जायची. तर आईलाही बराच वेळ कमी असायचा घरामध्ये आणि आईने चांगल्या सवयी लावल्या, वडिलांनी चांगल्या सवयी लावल्या, त्याच आता ह्या पुढे कामात येत आहेत. मनीषा चंद्रात्रे ताईंसोबत अनेक ताईंनीही मला कमेंट केल्या होत्या की डेली फर्निचर मी कशा पद्धतीने पुसते. तर बघा, मी आता तुम्हाला ट्रॉली पुसून दाखवत आहे. मी हे मायक्रोफायबर क्लॉथ्स घेतलेले आहेत. तर ते वॉशिंग मशीनमध्ये मी क्विक वॉश पंधरा मिनटाचं असतं, त्याच्यामध्ये मी हे सगळे जे क्लॉथ्स आहेत ना ते धुवून घेत असते. माझ्याकडे ना प्रत्येक रूमसाठी पाच असं मी ठेवलेले आहेत. म्हणजे एक वापरल्यावर मी एक दोन ते तीन ट्रॉलीला एक जर वापरला कपडा तर मी नंतर तो कुठल्याही भागाला तो लावत नाही, कारण की ना भरपूर धूळ येत असते. जरी उंचावरती घर असलं ना तर जास्त प्रमाणात हवेचं प्रमाण खूप जास्त असतं वरती आणि त्याच स्पीडने ना धूळ येते. म्हणून हे सगळं डेली क्लीन करावंच लागतं.
ट्रॉलीचे जे स्टीलचे हँडल्स असतात तर त्यावरती आपण जेवण बनवत असताना पाणी किंवा पीठ किंवा काहीतरी अन्नकण हे पडतात, तर ते मी लगेच पुसते. जर नाही पुसले गेले तरीही डेली अशा पर पद्धतीने मी ओल्या कापडाने आधी पुसते आणि कॉटनचा नंतर नॅपकिन घेते, त्याच्याने लगेच मी तो स्टीलचे जे हँडल्स असतात ते कोरडे करते. आणि मी ज्या भागात ना फर्निचर पुसत असते ना तिथे फ फॅनही ऑन असतो, कारण की ओल्यावा ओलाव्यामुळे फर्निचर खराब होऊ शकतं. तर फॅनच्या हवेमुळे ना पटकन वाळूनही जातं आणि कोरडा जो आपण कॉटनचा नॅपकिन घेतलेला असतो तोही सगळं पाणी ॲब्झॉर्ब करतो. आणि पांढऱ्या ट्रॉलीसाठी मी सेपरेट कपडा वापरते आणि जी ग्रे कलरची ट्रॉली आहे त्याच्यासाठीही मी सेपरेट कपडा वापरते. आठ ते दहा दिवसामध्ये मी कोलिनचाही वापर करते ट्रॉली स्वच्छ करण्यासाठी. जर मला वाटत असेल की आज ट्रॉली कोलिनने स्वच्छ करायची किंवा कोलिनमुळे ना थोडी शायनी येते ट्रॉलीला, पण डेली नाही कोलिन वापरायचं, नाहीतर आपल्या ट्रॉलीची ना किंवा फर्निचरची शाईन कमी होते. तर आठ दहा दिवसात पंधरा दिवसात आपण कोलिनचा वापर करून नक्कीच फर्निचर स्वच्छ करू शकतो. तुम्हाला वाटेल कोलिन वापरायलाही सांगते आणि डेली वापरू नकोही असं म्हणते, कारण की डेली वापरलं तर शेवटी ते एक केमिकलच आहे, त्याच्यामुळे नॅचरलपणा जो असतो तो म्हणजे नक्कीच निघणार. कुठलंही लिक्विड वापरा, तर रोज अगदी साध्या ओल्या आणि कोरड्या कापडाने पुसा आणि कधीतरी आठ पंधरा दिवसामध्ये आपण म्हणजे जेही लिक्विड वापरत असाल पुसण्यासाठी, मी कोलिन वापरते तर त्याच्याने स्वच्छ करून घ्या. हॉलमध्ये जे मटेरियल वापरलेलं आहे टी व्ही युनिट तयार करण्यासाठी ते विनियर आहे, तर त्याला कोलिन अजिबात चालत नाही, तर त्याला मी नॉर्मली ओल्या कापडानेच पुसते. तर तुमच्याकडेही हे मटेरियल असेल तर तुम्हीही ओल्या कापडानेच पुसा. म्हणजे मी आतापर्यंत पाच वर्षामध्ये अनुभव घेतलेला आहे की त्याला कुठलंही लिक्विड चालत नाही, त्याला फक्त त्याला ॲक्च्युली ना वरून पॉलिश केलेली असते, तर ती पॉलिश निघून जायची भीती असते, म्हणून मग फक्त नॉर्मली ओल्या कापडाने आणि कोरड्या कापडाने मी पुसत असते. आणि पुसताना फॅन लावायची आठवण ठेवते की जेणेकरून ते पटकन वाळेल. हे डोरी विनियरचे आहेत, त्यामुळे त्यांनाही मी ओल्या कापडानेच पुसत असते. तर यांनाही म्हणजे जे ग्लॉसी एरिया असतो ना फर्निचरचा, तर तो पुसायला खूप इझी जातो, पण मॅट फिनिश असतं ना तर त्यावरती खूप धुळी बसते आणि ते पुसायला थोडं हार्ड होतं. तर तुम्ही फर्निचर करणार असाल तर ग्लॉसी मटेरियलचा वापर करा, ग्लॉसी लॅमिनेट. तर ट्रॉली पण ग्लॉसी आहेत ना, तर त्यामुळे खूपच इझी होतं मला पुसायला.
या बेडरूममध्ये जेही लॅमिनेट्स वापरलेलं आहे ते ग्लॉसी आहे. तर व्हाईट कलरला मी वेगळ्या क्लॉथचा वापर करते आणि ब्राऊनला वेगळा, आणि जो काळपट ब्राऊन आहे त्याला वेगळा, की जेणेकरून एकमेकाची धूळ म्हणजे सगळ्यांना लागायला नको. आणि बेडचे कॉर्नर्सही मी वेगळ्या कापडाने पुसून घेत असते. नंतर एका कापडाने परत मी आरसाही रोजच्या रोज स्वच्छ करून घेत असते, कारण लहान मुलं जे असतात ते पावडरचे कसले तरी डाग, तेलाचे हे आरस्याला लावतच असतात. म्हणून हे जे पुसत असते फर्निचर त्यावेळेसच मी स्वच्छ करून घेते. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद.